जय शिवराय मित्रांनो, कशी आपली मंडळी? सगळे मजेत ना? एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. साहिलाला आपल्या घरी काटा आणून दे म्हणे, याच्या कापूसमध्ये काटा याच्या आणला होता आपण ना, आणून दे म्हणे. तर ठीक आहे म्हणलं, त्या काटा खाल्ला का म्हणलं, नेऊन देतो म्हणलं ना. घराकडं आलाय रे, विश्वास नसल्यासारखा घराकडं आला आपल्या काटा न्यायला. चला आता याच्या घरी चाललो आपण, भेटून मग आपण याच्या घरी गेल्यावर काम देतो. मम्मी बाबा, चला भेटून मग आपण सोबत कामात. रे.
काही नाही पाहिजे.
सांग ना बे, का पाहिजे?
एखादा फोन द्या म्हणजे आपल्या. घे बे, हऱ्याच्या लॉक लावून ठेवते समोर.
मोठे बाबा आले आता आपले, काहीतरी म्हणते बाबा आपले. का म्हणलं तुम्ही ना? कापूस उतरला ना जी?
हो.
बहुत उतरला.
6300 रुपये.
चला भेटून आपले आता मोठे. चल बे, मा बहीणचा फोन आला. का म्हणते तो? येतो साहिल मग 3 वाजता. हो, आपण आलो घरी आता. आपल्या या घरा साहिलले बैलाला जात लागतात माहित नाही गाडीनं. त्याला भेटू आपण मग पुढच्या कामात. साहिल आलता आता, बंडी नेतो म्हणते, आपलं सांगून ठेवलं आहे. काय राव आहे आपल्या इकडं? काय काय राव? हा बस कपडे भरा, ते हात भरला पाय तो पाय, ह्या पूस, ते कापूस घे, पूस पूस म्हणते त्याच्या.
तिथे काय गेलं असतं?
काय रे, दीदी कुठे आहे तुझी? कुठे गेली? किंजल कुठे गेली? किंजल कुठं आहे? माई आई घरी आहे. अरे किंजल कुठं आहे? पहिले किंजल सांग. आपण त्याला विचारतो किंजल कुठे आहे म्हणते, तुझी आई कुठे गेली म्हणते आम्हाला. किंजल कुठे गेली म्हणते. किंजल कुठं आहे? हा किंजल पप्पाची बुंगे ना. काऊन? काऊन? मोद्याला जेवण ना आपण.
नाही.
काऊन?
नाही.
आणि मायवाली?
हो.
आणि त्या पप्पाची?
नाही.
आणि माई हो आणि त्या पप्पाची नाही? काऊन? घे ना.
दादा.
साहिल बंडी नेत आहे मित्रांनो. मग आपण जाऊन 3 वाजता, आपल्याला काम आहे एक घरी. नेऊन गेला साहिल बंडी. बरोबर नाही जो. चला अरे चला, काही बघितलं लाडू टीप म्हणजे काय लाडू टीप आणलीस तर का लाडू टीप म्हणजे हा आपण झोपले आता. आपल्या साहिल धरा चिमटा. तर आपले म्हणे चिमटा म्हणे पार्टी उपला आपण चाललो तो वावरात. चला भेटून तुम्हाला वावरात. जुंदर आहेत सारे रिकामे. आणि ते गेले ना का बॅग भराले? चाललो आता साहिलच्या वावरात. साहिलनं फोन केला, चिमटा आणते. चिमटा घेऊन चाललो आम्ही. इकडे गाडी येत आहे. त्याला भेटून आपण साहिलच्या वावरात. चिमटा दिला साहिल म्हणजे जड आहे म्हणते. आपण माणसंच जड आहोत तर चिमटा हलका राहील ना का सांगा तुम्ही? आपण माणसंच जड आहोत. सोऱ्याबाई शाळेत नाही जात, मम्मी पप्पा मस्त लग्नाला गेले आणि दोघे भाऊ वावरात. आपण जाव सोबत काही नाही.
घेतला का बनवला रे?
बनवला बे, घेतला भेटते कसा तेवढा जड बनवला होईना साल्या. प्युअर पोलादी आहे हायकी तर महाजन बनवून ठेवले दोसे. तिघा भाव तीन दिलते ना सोऱ्या.
चला तर आपल्याला पराठी उपडायची आहे. साहिल उपडते आपण आपल्या कुठे जाणार आहे. साहिल चालू आहे इकडे जा. चला साहिलकडे आता कसं का जुगाड साहिल उपडते पाहून बरं. पराठी उपडायची होती म्हणून इथं काय सांगन बा, पराठी उपडायची म्हणजे पहिला बांधला, आता पहिले बांधता का तू बापू? हा पाच पराठी का साहिला?
आणि मोठ्या बाजी बैल बांधलेली आहे इथं.
हा कोण साहिल बाय काय म्हणून तुला म्हणलं बळी पाहिजे घरच्या घ्यायची जडा ह्या लगेच काय झालं त्याला? साहिल एवढी जागा पराठी उपडायची म्हणजे इथं झोपडी बांधायची आपल्याला, म्हणजे एक बंगला तयार करायचा आपल्या वावरात पार्टी करायला फार्म सारखा. तर आपल्या इकडून एवढं उपला लागतं गायपर्यंत कडेवर बी टाकायच्या.
हड्डी हड्डी
चला आपण भुललो तो साहिलच्या घरचा कापूस काढून चला तिकडे. आता मामा नाव दिला का बंडी आणली माहिती लक्षात नाही, सकाळी झोपून दिली तरी आपल्या लक्षात साहिलच्या घरचा कापूस नाही आज. मग चला भेटून मग जागा उपडून दिली आपण आता साहिलला.
गायब करी कधी 2 रुपये नाही लगेच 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 जेवढा
ज्यानं आता घेतला ना चिमटा, आता होईना उपडणं. मग तुलतुलत नाचतेस
आंबट आहे बे.
उपड दोन तीन झाडं येतो आम्ही सोला बिचार सोला धुरांवर बोटावरून जान बे तर उपडतो मी दोन तीन झाडं, तर तो धुवून आणते त्याला पाणी चालू करून देजो.
प्रवास पाणी आहे टपात आहे पाणी.
जा होय होय मग देतो तुला, जा जान तुला देतो ना काय बी जान.
का देतो
तर दोन तीन झाडं पराठी उपडले आपण सोला खात होतो, खाऊन घ्यावं म्हणलं संख्या म्हणे खाऊन घेऊ म्हणे.
90 दे 8 होतात बैल.
इकडं बब्बल किंग म्हणते बाबा, कुठचा किंग माहित माहित नाही. सायलेंट
ए राऊत बोलते शहर में.
शहर में सबको खोलती है नाही रे.
पाटील एक शायरी म्हण रे, आंबलो थबलो.
म्हणतील घे
असं म्हणतात 60 घे 50 टाकतात 45 दिले बैल.
बैला 14 सांगून राहिली, आपल्याला समजत नाही त्याच्याबद्दल बैलाबद्दल तर.
म्हणजे तुषार किंग तुम्ही किती गण दहावी नापास झालो?
हा
50 लवड्या बापा मुलं असतं.
त्याला भेटू आपण आता पराठी उपरू लागतो त्याला. त्यात म्हणून साला आलं वावरात नुसतं सोलाच खाऊन राहिलं म्हणून उपरून लागत म्हणून पराठी काही सोचा नाही. चला भेटून आता आपण एवढी जागा उपरून दिली साहिल का ते मी नाही उपरली म्हणते आता, म्हणून मी बोलडो ना बनवला म्हणून होय का ते मिशन आपलं कंप्लीट झालं आहे उपरण्याचे. म्हणजे कायसाठी होय, साहिलनं गाय घेतल्या दोन, त्यासाठी इथं चारा टाकायचा आहे ना साहिल. कडेरू कोटा बंगला हा असते मोगल बस नाही कोण वा बब्बल किंग, बब्बल किंग हा बब्बल किंग इकडला किंग आहे ह्या पुरा इकडून.
बब्बल किंग बोलते शहर में. बब्बल किंगला म्हणलं मी ना, तुझ्या फोनचा नंबर सांग, तर तू नाही म्हणते.
काऊन नाही म्हणते?
तुषार तू दहावी नापास कितवी गण आहे सांगून दे चांगल्यानं. 2 दुसरी गण आहे मित्रांनो. आता हा 12वीत राहिला आपला मुलगा.
चला भेटून समोर आपण आपण आपले काम झाले. आता आलो आपण पाणी प्याले साहिल याला आला तर आला, आपण साहिलला पाय आपला कॅमेरा सुरू केला आता. हे म्हणजे फक्त आपल्या कास्तकारालाच भेटू शकते. तिकडे सोला खा मस्त ताता ताता कसं पाणी प्या. याला सोडते नाही कास्तकार पोर करून घे एक हातानं सोडून राहिलो.
पाणी पितो मग त्याला भेटून
हे फक्त मजा कास्तकाराला शेती.
मित्रांनो भेटून आपण
काय मित्रांनो इकडं कांदे आहे, पराठी, कापूस अजून चालू आहे बाबाजीचा, तिसरा तोडा निघते बाबाजीचा. लाईन नाही मित्रांनो, लाईन नाही बे,
गद्दारी करतो
लाईन नाही साईड डॉक्टर का रे, लाईन नाही.
मित्रांनो.
लाईन काय आहे ना मित्रांनो, आपल्याला उपाशी चाला. लाईन नाही राहू दे ना, लाईन काय लाव बांध, काही बांधते बांधते लावला आपण कवाल राहू दे ते. त्याला झोपडत पाणी पाहून आपल्या बंगल्यात राहू दे. हा कोण माझी जाऊन का पाणी
मित्रांनो बांधून घेऊ. नाही नाही मित्रांनो,
यावंच नाही पडत आम्हाला. आम्हाला पाणी चाहिए. अरे मारे को पाणी दो. चला भेटू.
हे तर मित्रांनो,
हिमांशू पाणी पितो म्हणे, ताण लागली म्हणे, वावरात येऊन यायला ताणच लागते. इकडे मोटार आहे, आपण पाणी उपडून सुराज इकडे तुषार उपडत आहे, हे पाणी पितो म्हणते. चला भेटून मग. पाणी पिता हिमा कोणा सोला धुतला तर माहित नाही मित्रांनो,
लाईन नाही साईड डबकी
कोण हे केलं तर माहित नाही मित्रांनो. हिमांशू पाणी पितो पण लाईनच नाही आमची. चला भेटून मग.
आपल्याकडे पाणी नाही म्हणून आपण साहिलच्या गायकडे जाऊन मस्त तोंड लावून आणि दूध पिऊन घेऊ.
दूध पिऊ तसं करून तसं करून तसं करून हां तसंच तसंच काही.
तसं म्हणजे आपल्याला कसं बॉडी बी होऊन जाईल कोरा दुधानं, आपली बॉडी कशी जास्त आहे ना.
हां चला भेटू. नाही ना म्हणे आपल्याला पाणी म्हणे डबकी मंदी. इकडे बापू इकडे मा पाणी म्हणे हा कलवा डाऊन आपला नाही का मित्रांनो, हा पुरा तिन्ही डबक्या भरून आहे पाणी नाही रे इकडे तू.
तर मित्रांनो
आता पाणी तुला बढिया संघ इकडे चिकूल कोणाला 50 नको होत एवढंच आहे. चला भेटून.
हे माझ्यानं ग्लास बनवलाय.
मित्रांनो हिमांशूमध्ये कॅमेरा पकडता नाही, आपल्याला जमत नाही का, सब जमते पण आपण दाखवत नाही.
सब जमते.
चला भेटून मग आपण तुषार पार्टी उपडा. चला
आता आपण शिकवलं साईडला कसा फोन पकडायचा, आता साईडला असा वेगळाच पकडे, साईडला सांगत तर समजून असं असं करायचे म्हणून. त्याला आता भेटून आपण समोर तुम्हाला. सोर्याबाई इकडं आहे, पाटील नवे इकडं पाटी उपर माणसं लावले साईडला, तसं साईड काम पडे ठेवत नाही आपलं. चला चला सोर्याबाई इकडं, चला बब्बल पाठी उपून राहिला. चला भेटून पाठी उपून. संग्याला नेऊन सोडून राहिलो, संग्या नुसता घर जातो घर जातो करते, गमत नाही आमच्या वावरात. आपण त्याला घर नेऊन सोडून राहिलो तर आपण आपली गाडी घरी ठेवावं असं मला वाटते.
साहिल
ते काम येते वेळेवर.
आपले
आता आपण गाडी ठेवलेली आहे. छान बाबा आता चेतन लवकर आला, छान बाबा चालला काय तुम्हाला. आपण आलो आता शेतामध्ये, आपण मामाला गाईले दांड्या टाकलेले आहे. मामा गायब झाला म्हणजे समोर गेला असं मामा आपल्या शेताकडे. तर चेतन आला परत, काम नाही म्हणे, येऊन येऊ म्हणे, आम्हाला काम आहे म्हणे तिथं म्हणे. तर चला भेटून आपण आता तिथं पोहोचल्यावर. तेव्हा आगमन झालेलं आहे. आपण इकडे तुरी जमा केली, आता पर्यटन पण चालू आहे. चेतन मग ते आता मी कंपनी चालू उठून राहिला, एक काय झाड उठून राहिलं नाही त्याला, पण गोष्टी पाहिजे त्याच्या जेवढा तो राहते पोटात पडते. कोणाला पेमेंट दिला म्हणजे त्याच्या नाव सांगत नाही, त्याचा नंबर दे.
हा. अभि तर ह्या ठेकेदार होता गिरी.
आपण याच्यात पैसे काढून देऊन भेटून तुम्हाला.
त्याच्या माग.
ते बनवून राहिला आणि चेतन रील शूट करून राहिला बाबा. सनसेटची हे बरोबर वाटलं बरोबर कापूस भरायचे आपल्याला. आता विनोद भाऊ म्हणते म्हणजे गट्ट उचलू लाग म्हणते, ते एवढे धक्का धिक्का विनोद भाऊ आणि आपल्याला गट्ट उचलू लागते. तिकडे चेतन मांडत आहे. हे गट्ट आहे आपलं, तर त्याला गट्ट उचलून देतो भेटून. आपले गट्टे म्हणून झाले मित्रांनो. तिकडे चालली मंडळी आता घराकडे. आता आपण इकडे साहिल सारा व्ह्यू मस्त येऊन राहिला. फिल्टर लावला का रे? त्याला बांधले झुपरे लवकर झुपणे पाहिजे ना, पाहून राहिला पाहिजे जरा ते सांगायचं लागेल का आता? ते कंपनी का पाहिजे सांगायला लागते, काही ऑर्डर नाही लागते, आपण स्वतः काम करायला लागते ना जाईल का कंपनी काय. चल झुप तिकडे, तिकडे झुप तिले झुपा लवकर लवकर शिक्षण करा झुप दावा दे त्याच्याकडे, सोड दे दावा आणि झुपा. चला भेटू आपण झुपल्या बंडी बंडी घराकडे.
इथून झाली, आता आपण चाललो घराकडं, कारण की आपल्याला कापूस न्यायचा आहे घरी. आपण बंडी येते, चला आता भेटून. हिमांशू येत आहे गाडीनं, आपण बंडी लोड केली इकडे. चला भेटून.
काय गाई तुम्ही?
बेड्डी ना घेत गाई, काही नाही सांगते का तुम्ही हकलतो म्हणते, बेड्डीच ना घेत म्हणून बंडी हकल.
मला धीर तर पाहिजे.
तुम्ही सांगा, बैल झुपल्यावर बेड्डी घ्या धीर राहते का? सांगा बरं याला. चला बसू दे. चलो तो हम जा रहे हैं अपने घर. चलो, एक जागा को बघत भाई सुद्धा. चला भेटून आपण यायला यायला उतरावं लागेल ना जरा. हो, चलो अपने घर.
बस.
चलो, ये बंडी अपनी. चलो चले परी घेतला आपण ना सोबत. चलो देते मिलेंगे घर पे अपने. चलो साहिल भाई, साहिल भाई, ये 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 ये. चलो घरी येतं, बंडीची वाट पाहिजे आता आपल्याला. साहिल बंडी आणली बी, काहीच नाही दिसत आहे, साहिलचा चेहरा नाही दिसत आहे. हां, ठेवा ठेवा करी. नो चाय वगैरे झाला आपला. आता आपला ब्लॉग आपण इथंच एंड करून घेतो सगळे. लाईक करा, शेअर करा, subscribe करा. भेटून आपण पुढच्या ब्लॉग. बाय.